मित्रांनो, आज आलो आपण आपल्या नदीवर. पाऊस खूपच पडतोय आणि पाणी बघायसाठीच आलो आपण. बघा किती पाणी आले नदीला, बघू शकता किती पाणी आलंय. मंदिर आहे शंकराचं इथे, त्याच्या पायऱ्या पूर्णपणे बुडल्या आहेत. दाखवतो मी. संगमेश्वर मंदिर आहे. इथे दोन नद्या आहेत, दोन नद्यांचा संगम आहे इथे. ही एक जी वाजावरून नदी येते आणि ही जी वरून एक आली आहे ती गाडेश्वरवरून येते. पाणी बघू शकता, म्हणजे खूपच नदीशी तुडुंब भरून वाहते एकदम. लाकडं बघा, लाकडं लाकडं कशी वाहून येतात वरून.